लक्ष द्या, काय करायचा? आदर करायचा. आपले मित्र सांगतात ते नाही ऐकायचं, आई पप्पा सांगतात ते ऐकायचं. कारण मातृदेव भव पितृदेव भव. आई देव असते, मातृदेव भव. मातृ म्हणजे आई, देव भव देव असत, पितृ म्हणजे पिता म्हणजे वडील पप्पा हे देव असतात. कारण <clears throat> शास्त्रात पण सांगितलेलं आहे की माताच कमला देवी पिता देव जनार्दन. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी सांगतात, सकळ तीर्थाचे धुरे जे का माता पित्रे. म्हणजे आई वडील सर्वात श्रेष्ठ असतात.
Power off.
म्हणून आई पप्पाचं ऐकायचं. बाकी असं मित्र सांगतात किंवा मैत्रीण सांगतात तुमचे, त्यांचं ऐकायचं
नाही.
कोणाचं ऐकायचं?
आई-वडिलांचं आणि गुरुचं.
हा, आई वडील आणि गुरूंचं ऐकायचं असतं घरी. पण आई वडील सुद्धा चांगलं सांगत असले तर ऐकायचं, नाही तर आई पप्पा एखादे पप्पा जर म्हणले, आईचं नाही, आई पण असते तंबाखू खाणार कधी, पण पप्पा असले दारू पिणार, मग पप्पा म्हणले जा रे एक दारूची बॉटल घेऊन ये, मग आणायची का?
नाही.
एखाद्याने सांगितलं की जा रे, पप्पाने सांगितलं ए बिडी पेटून आण, मग ते बिडी पेटून आणतं. मग ते बिडी पेटून आणले की ते येता येतच ते म्हणजे पप्पा दररोज पितात, आपण तरी पिऊन बघू कशी लागते, म्हणून ते पोरग सुद्धा काय करतं, बिडी पितं. आणि मग ते पप्पाला देत नेऊन. पप्पा म्हणजे अरे ही एवढी कशी काय कमी झाली बिडी, अशी कस काय? म्हणे ती पेटवता पेटवता जास्त पेटली ना म्हणून कमी झाली, यांनी ओढली ना त्याच्यामुळे कमी झाली. पण मग ते पप्पाला म्हणतो की ते पेटवताना जास्त पेटल्या गेली म्हणून कमी झाली. बरं ते जाऊ दे म्हणे, पण ही मागून ओली कशी काय झाली मग? ते पप्पा म्हणतात ना, मागून अशी विडी पिली, मागून ओली कशी काय झाली? ती म्हणे तिने शिव केली. <laughs> म्हणजे सांगायचं काय की यातून जे काही व्यसन सांगितलं की मुलांना सुद्धा तसं व्यसन लागतं की नाही आपल्याला, म्हणून असं काही वाईट सांगितलं ते नाही ऐकायचं, चांगलं सांगितलं ते ऐकायचं. आणि आई पप्पा चांगलंच सांगत असतात, आलं लक्षात? मग आई पप्पाचं ऐकायचं की मित्र मैत्रिणीचं?
आई बाप्पा.
मैत्रिणीचं कोण ऐकतं?